आजचा व्हिडिओ आपल्या सर्व बळीराजासाठी अतिशय महत्त्वाचा, आनंदाचा असणार आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एकाच वेळी दोन मोठ्या घोषणा केल्या असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता तसेच पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. नवे नवे तर PM किसान योजनेचा देखील हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा जाहीर झाली असून आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. निवडणुकांचा काळ जवळ येत असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून निधी वितरणाची प्रक्रिया अतिशय वेगवान सुरू झाली असल्याचं बघायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील शेतकरी मतदारांना खुश करण्यासाठी, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी, राज्यातील शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकार आता प्रयत्न करत असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर पैसे जमा झाले पाहिजे असा देखील सरकारच्या माध्यमातून प्रयत्न केला जात आहे. आणि या अनुषंगाने आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2 ते 3 योजनांचे पैसे जमा होणार आहेत. यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा होणार आहे, तसेच पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे आणि PM किसान योजनेचा 22वा हप्ता जमा होणार आहे. आता सर्वात आधी कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती या 3 योजनांचे पैसे जमा होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आणि या सर्व योजनांच्या लाभासाठी तुम्हाला कोणती कामे करावी लागणार का, तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधी जमा होणार, तुमच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम कधी किती वाजेपर्यंत जमा होणार, तसेच PM किसान योजनेचा 22वा हप्ता देखील तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला जात आहे. निवडणुकांचा काळ जवळ येत असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून निधी वितरणाची प्रक्रिया अतिशय वेगाने सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता 2 ते 3 योजनांचे पैसे जमा केले जाणार आहेत. कोणत्या योजनांचे पैसे जमा होणार तर नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होणार, PM किसान योजनेच्या 22व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होणार आणि पीक विम्याचे 17,500 रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता हे पैसे कशा पद्धतीने जमा होणार म्हणजेच की सर्व काही माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील पीक विम्याच्या वितरणासंदर्भातील आणि PM किसान योजनेच्या 22व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील A to Z माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर आता तुमची प्रतीक्षा संपली असून तुमच्या देखील खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होतील. तसेच खरीप हंगाम 2025 मध्ये तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर आता पीक विम्याचे पैसे देखील तुमच्या खात्यावरती जमा होतील. राज्य सरकारने हेक्टरी 17,500 रुपये म्हणजेच की 17,500 रुपयांचा पीक विमा देण्याची घोषणा केली होती. राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे 17,500 रुपयांचा पीक विमा देखील तुमच्या खात्यावरती जमा केला जाईल. आणि तसेच आता PM किसान योजनेचा 22वा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. 22व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होतील. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर बघा, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, PM किसान योजनेचे 2000 रुपये म्हणजेच की या दोन हप्त्यांचे झाले एकूण 4000 रुपये. आणि त्यानंतर पीक विम्याचे या ठिकाणी किती तर 17,000 रुपये. आता यांची जर बेरीज केली तर किती होईल तर साधारणतः म्हणजेच की 17,500 रुपये आणि या ठिकाणी 4000 रुपये म्हणजेच की साधारणतः या ठिकाणी आपण बेरीज करूयात म्हणजेच की साधारणतः 21,500 रुपयापर्यंत ही रक्कम आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहे. आता सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार हे पाहण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर पीक विम्याची रक्कम कधी जमा होणार हे बघूयात आणि सर्वात शेवटी PM किसान योजनेचा हप्ता कधी जमा होणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेचा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता सविस्तर माहिती बघायला मिळणार आहे. सरळ आणि सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून तुम्हाला देखील समजेल. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्या राज्य सरकार आणि केंद्र सरकार म्हणजेच की नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनांच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्याचे या ठिकाणी काम करत आहे. केंद्र सरकारचे 6,000 रुपये आणि राज्य सरकारचे देखील 6,000 रुपये असे मिळून वर्षाला 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतात. आणि आता आनंदाची बातमी अशी आहे की नमो शेतकरी योजनेचे पैसे म्हणजेच की आठव्या हप्त्याचे 2,000 रुपये वितरित करण्याची राज्य सरकारने तयारी केली असून साधारणतः 1900 कोटी रुपयांचा निधी हा राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. राज्यातील साधारणतः 90 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि केवळ नमो शेतकरी योजनाच नाही तर त्यासोबत PM किसान योजनेचे 2000 रुपये देखील आता जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकूण 4000 रुपये जमा होतील. या निधी वितरणासाठी राज्य सरकार म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून लवकरच निर्णय आता म्हणजेच की जाहीर होतच आहे. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची तयारी पूर्ण झाली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला असं म्हटलं तरी काही हरकत नाही. डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतील, त्यामुळे पैसे जमा होण्यास देखील विलंब होणार नाही. आता नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होतील, PM किसान योजनेचा हप्ता जमा होणार आहे आणि सोबतच पीक विम्याचे पैसे देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता मागील काही दिवसांपासून असं सांगण्यामध्ये येत होतं की पीक विमा देखील आता या ठिकाणी वाटप सुरू झालं आहे, परंतु खरं तर म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही. खरं तर या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये पीक विमा जमा होणे अपेक्षित होते, परंतु काही कारणास्तव राज्य सरकारला पीक विमा वाटप करायला उशीर झाला. तसेच नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील या ठिकाणी वाटप करायला उशीर झाला. आता काही योजनांचे पैसे राज्य सरकारला वाटप करण्यासाठी म्हणजेच या ठिकाणी सरकारला उशीर झाला असला तरी आता निवडणुकींचा काळ जवळ येत असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून निधी वितरणाची प्रक्रिया आता अतिशय वेगाने सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता रखडलेल्या योजनांचे पैसे जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. आता नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होणार, PM किसान योजनेच्या 22व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होणार आणि पीक विम्याचे 17,500 रुपये जमा होणार, हे तर तुम्हाला समजलं असेल. परंतु या सर्व योजनांचे पैसे या ठिकाणी मिळवण्याकरिता काही कामे करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आता या ठिकाणी म्हणजेच की समोर आलेल्या माहितीनुसार दोन कामे करण्यासाठी सांगण्यामध्ये आले आहे. शेतकरी बांधवांनो, पैसे मंजूर झाले असले तरी जर तुमची कागदपत्रे पूर्ण नसतील तर या ठिकाणी हप्ता अडकू शकतो किंवा इतर कोणत्या योजनांचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होऊ शकत नाहीत. आता सरकारने काही अटी शर्ती या ठिकाणी लागू केल्या आहेत. सरकारचे देखील काही नियम आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्या अनुषंगाने जर विचार केला तर शासकीय योजनांच्या लाभासाठी काही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्यायचा असेल, PM किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा पीक विम्याचा देखील लाभ घ्यायचा असेल तर त्याकरिता eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही अद्याप देखील eKYC पूर्ण केली नसेल तर तात्काळ eKYC करा. जवळच्या CSC सेंटरवरती किंवा महा ई सेवा केंद्रावरती जाऊन eKYC करा. जर eKYC केली तरच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील, अन्यथा एक रुपयासुद्धा तुमच्या खात्यावरती जमा होणार नाही, हे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरं जे काम आहे ते देखील अतिशय महत्त्वाचं आहे. तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक असणे अनिवार्य आहे. DBT प्रक्रियेसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता तुम्हाला माहीतच असेल की प्रत्येक ना प्रत्येक योजनांचे पैसे आता DBTच्या माध्यमातून हस्तांतरित केले जातात, म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. मराठीमध्ये जर सांगायचं झालं तर थेट लाभ हस्तांतर या प्रणालीच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असतात. थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर सरकारने पैसे वाटप करण्यासाठी बटन दाबलं की लगेच साधारणतः 5 ते 10 मिनिटाच्या आत तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतात आणि या प्रक्रियेला DBT प्रक्रिया म्हणत असतात, म्हणजेच की DBTच्या माध्यमातून पैसे जमा होतील. त्यामुळे या ठिकाणी पैसे जमा होण्यास विलंब होत नाही, म्हणजेच की शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. परंतु हे DBT सक्रिय असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी तुमचा आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. पहिलं महत्त्वाचं काम कोणतं तर eKYC करणे आवश्यक आहे. eKYC केली नसेल तर eKYC करून घ्या. दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँकेच्या खात्याशी लिंक करा. ही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता कोणती कामे करायची हे तुम्हाला समजलं असेल तर आता बघा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता सर्वात आधी जमा होईल, त्यानंतर पीक विम्याची रक्कम जमा होईल आणि त्यानंतर PM किसान योजनेचा हप्ता जमा केला जाईल. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार हे माहीत झालं असलं तरी नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार हे जाणून घेणं देखील अत्यंत आवश्यक आहे. तर बघा, मागील काही दिवसांपूर्वीच एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली होती, म्हणजेच की या ठिकाणी कृषी विभागाने नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी वित्त विभागाकडे 1930 कोटी रुपयांची मागणी केली होती. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून देखील हप्ता वितरित करण्याच्या हालचालींना आता वेग आलेला आहे. तसेच आता काय झालं आहे तर बघा, राज्य सरकार काय करत आहे तर शेतकरी मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न करत आहे. कारण की आता निवडणुकांचा काळ जवळ येत असल्यामुळे सरकारकडून निधी वितरणाची प्रक्रिया अतिशय वेगाने सुरू आहे. शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती आता या ठिकाणी म्हणजेच की पैसे जमा झाले की मॅसेज देखील येणार आहेत. आता कोणकोणते मॅसेज येणार तर बघा, पहिला जो महत्त्वाचा मॅसेज येईल तो या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचा येणार आहे. तुमच्या खात्यावरती आठवा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच तुमच्या मोबाईलवरती मॅसेज येईल, 2000 रुपये जमा झाले अशा पद्धतीने पहिला मॅसेज येईल. त्यानंतर दुसरा जो मॅसेज येणार आहे तो या ठिकाणी म्हणजेच की पीक विम्याचा येईल. लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता पीक विम्याचे पैसे किती जमा होणार तर हेक्टरी 17,500 रुपये अशा पद्धतीने पीक विम्याचे पैसे जमा होतील. तुमच्या खात्यावरती पीक विमा जमा झाला की लगेच मोबाईलवरती या ठिकाणी म्हणजेच की 17,500 रुपये जमा झाले अशा पद्धतीचा मॅसेज येईल. आणि त्यानंतर तिसरा जो मॅसेज येणार आहे तो या ठिकाणी म्हणजेच की PM किसान योजनेचा 22वा हप्ता जमा झाला, 22व्या हप्त्याचे 2,000 रुपये जमा झाले असा तिसरा मॅसेज येईल. आता या ठिकाणी म्हणजेच की पैसे जमा होणार, पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, पैसे जमा होणार हे तर आता फिक्स झालं आहे, आम्हाला देखील माहीत झालं आहे. असं म्हणजेच की पैसे जमा होणार हे तर म्हणजेच की सर्वांना माहीत झालं आहे, परंतु नेमके पैसे कधी जमा होणार, कोणत्या तारखेला जमा होणार, कोणत्या योजनांचे पैसे कधी जमा होणार हे जाणून घेणं देखील अत्यंत आवश्यक आहे. तर बघा आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, तर पुढच्या 5 ते 6 दिवसांमध्ये निधी वितरणाला मोठी गती मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्या बँक खात्यावरती लक्ष ठेवा. शेती व्यवसायाला बळकट करण्यासाठी सरकारकडून उचललेले हे पाऊल खरोखरच या ठिकाणी कौतुकास्पद आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून देखील आता निधी वितरणाची जी प्रक्रिया म्हणजेच की आहे याला आता सरकारच्या माध्यमातून गती देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेती व्यवसायाला बळकट करण्यासाठी राज्य सरकार अतिशय महत्त्वाचे निर्णय घेत असताना त्यानुसार आता या ठिकाणी म्हणजेच की सरकारनं घेतलेल्या निर्णयानुसार सरकार ज्या योजना राबवत आहे त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. आता असा प्रश्न आहे की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधी जमा होणार? तर बघा 5 फेब्रुवारी या दिवशी जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील तर या निवडणुकीच्या आधीच पैसे जमा होणार असं देखील सांगण्यामध्ये आलं आहे. म्हणजेच की 31 जानेवारीपर्यंत नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा होईल. त्याचबरोबर याच महिन्याच्या अखेरपर्यंत पीक विम्याची रक्कम देखील जमा होणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली होती. त्यामुळे आता पीक विमा जमा होण्याचा देखील मार्ग मोकळा झाला आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आणि पीक विम्याची जी काही रक्कम असेल ती याच जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. म्हणजेच की अवघ्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पीक विम्याची रक्कम जमा होईल. आणि त्यानंतरचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजेच की PM किसान योजनेचा हप्ता कधी जमा होणार? तर हा जो PM किसान योजनेचा हप्ता आहे हा फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होईल. साधारणतः पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये PM किसान योजनेच्या 22व्या हप्त्याचे देखील पैसे जमा होतील. तर अशा पद्धतीने साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे हे आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे नक्कीच आता राज्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून दिलासा नक्कीच या ठिकाणी मिळू शकतो. निवडणुकींचा काळ या ठिकाणी सुरू होत असल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, शेतकरी मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वात आधी म्हणजेच की या ठिकाणी म्हणजेच की राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर पैसे जमा होणे देखील अपेक्षित आहे, कारण की शेतकऱ्यांना देखील पैशांची अत्यंत गरज आहे. तर लवकर पैसे जमा झाले तर नक्कीच या ठिकाणी राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. तर अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. जर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर इतर शेतकरी बांधवांसोबत देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती बघायला मिळेल. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.